पुणे कृषी महाविद्यालय आणि जिल्हा परिषद यांच्या वतीने रेसिड्यू फ्री म्हणजेच रसायन अवशेष मुक्त शाश्वत शेती प्रात्यक्षिक कृषी प्रदर्शनाचे आयोजन 6 ते 10 मार्च या काळामध्ये होणार आहे. शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीसाठी प्रोत्साहित करणे आणि फॅमिली फार्मर्ससारखी संकल्पना रुजवण्यासाठी प्रदर्शनातून जनजागृती करण्यात येणार आहे, अशी माहिती पुणे कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर महानंद माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, प्रकल्प संचालक शालिनी कडू, डॉक्टर PV Patil आदी उपस्थित होते.
आज आपण कृषी महाविद्यालय पुणे याच्या प्रक्षेत्रावर आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिला. आता आपण इथे पाहत आहात की हा जो एरिया आहे, ही 5 एकरचा जो एरिया आहे, त्यामध्ये आपण 100च्या वर साधारणतः प्लॉट सगळे लावलेले आहेत. तर यामध्ये आपले उद्यानविद्या पिके आहेत, त्यामध्ये परदेशी भाज्याचे 16 प्रकार आपण ठेवलेले आहेत, वेलवर्गीय भाज्यांचे 19 प्रकार आहेत, कांदावर्गीयचे 5 प्रकार आहेत, शेंगवर्गीय भाज्यांचे 7 प्रकार आहेत, कलिंगडाच्या 2 व्हरायटी आहेत, खरबुजाच्या 2 व्हरायटी आहेत, भेंडीच्या 2 व्हरायटी, वांग्याच्या 3 व्हरायटी, टोमॅटोच्या 3, फुलकोबीच्या 2, मिरचीच्या 2. याशिवाय आपण नर्सरी रोपे आंबा, पेरू, डाळिंब आणि सीताफळ ही 6 ते 10 मार्च दरम्यान विक्रीसाठी ठेवणार आहोत. याशिवाय आपण गहू या पिकाचे प्लॉट आहेत, सूर्यफूल, मका, भुईमूग, मूग, चारावर्गीय पिके, तृणधान्य म्हणजे ज्याला आपण मिलेट्स म्हणतो, याशिवाय राजमा म्हणजे जो घेवडा जी व्हरायटी आहे ती आपण ठेवलेली आहे. तर असं हे सगळं शेतीची जी प्रात्यक्षिकं आहेत ही आपण सर्व ठेवलेली आहेत की जेणेकरून जे शेतकरी बंधू किंवा पुण्यामधले नागरिक, शाळेतील मुलं येतील त्या सर्वांना हे पाहायला मिळावं, यामुळे यासाठी आपण हे ठेवलेलं आहे.